हाय फ्रेंड, दोन मुलाची आई, घरचे कामं, सगळ्या जबाबदाऱ्या, आता शाळेची वेळ मुलाची, ह्या सगळ्या गोष्टी सांभाळून मी कशी अभ्यास करते आणि इथून कसा अभ्यासला मी वेळ काढते हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि गरजू व्यक्तींना शेअर करा, जेणेकरून ह्या व्हिडिओच्या मार्फत त्यांना काहीतरी शिकायला मिळेल किंवा त्यांना इच्छा असेल अभ्यास करायची तर अशा पद्धतीने जर ते स्वतः अशा पद्धतीने जर वेळ काढाल तर खरंच ते काहीतरी त्यांची कधी इच्छा असेल तर खरंच ते अभ्यासला वेळ देऊ शकतात. तर चला आता माझी मुलांची वेळ आहे, टायमिंग आहे साडे आ आठ साडेआठ वाजता घरून निघायची. तर मी सहा वाजता उठते, घरची कामं म्हणजे दोन भाज्या, ग मुलांच्या आवडीनिवडीनुसार टिफिन बनवायच्या, म्हणजे त्यांची इच्छा झाली तर हे ते बनवायची भाजी किंवा त्यांना जे आवडत नसेल तर दुसरी बनवायच्या. म्हणजे ह्या सगळ्या आवडीनिवडीनुसार न स्वयंपाक झाल्यानंतर घरचे कामं म्हणजे आता आपले स्वतःचे आता बेड व्यवस्थित करणं, गॅस ओटा व्यवस्थित भा व्यवस्थित घासणं, कधी भांडे धुत असताना मी सुहास भिसे सरांचे व्हिडिओ ऐकते. डेलीच्या मी आता स्वतः असे करून ठेवले आहे की जर मला थोडा वेळ मिळत असेल, जसं पोळी बनवताना मी सुहास भिसे सरांच्या व्हिडिओ डेली ऐकून घेते. थोडा लक्ष तिकडे जसं काने कानावर ते शब्द आपल्या गेल्या पाहिजे असं मी ठरवले आहे. जसं आपला एक करंट अफेअर डेलीचे होते, म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे कसा की भांडे धुत असताना किंवा पोळी बनवत असताना किंवा आपण खाली वेळात भाजी चिरत असताना अशा पद्धतीने मी सुहास भिसे सरांच्या लेक्चर बघते डेली. आणि नंतर आता जर मुल मुलाची टायमिंग आहे दोन वाजताची, तर साडेदहाच्या दरम्यान माझे कामं सगळे झाल्या पाहिजे असे मी ठरवलेले आहे. आता खूप सरळ सेवाची एक्झाम म्हणजे आता तलाठी आहे, नगर परिषदची आहे, खूप काही एक्झाम येणार आहेत. आपण जर व्यवस्थित पद्धतीने जर अभ्यास केलं तर खरंच आप प्रयत्न सोडायचं नाही म्हणतात ना, तसं करायचं. आपल्याला प्रयत्न सोडायचे नाही. यश आपल्या हातात ये या नको ये, पण आपल्याला आपल्या असा स्वतःच्या मनाला म्हणू इच्छितो किंवा आपल्या स्वतःच्या मनाला सांगू इच्छितो की नाही, मी प्रयत्न केलं होतं आणि स्वतःच्या मनाला दुःख वाटणार नाही, जर काच मी प्रयत्न केलं असतो तर असं झाला असता. जर आपलं यश मिळणार या न नाही मिळणार तो नंतरची बघू, पण आपल्याला प्रयत्न करायचे आहे. आता मी कंबाईन ग्रुप बी या क ची तयारी करत आहे आणि सरळ सेवा जर मला योग्य वाटेल तर मी खरंच देणार आहे. पण आता मी अर्थ अर्थशास्त्राचे पी वाय क्यू घेतले आहे. तर मी तुम्हाला जो मागचा व्हिडिओ दाखवत आहे तो रात्रीचा व्हिडिओ आहे, तर तिची क्लिप काढली होती. हे सांगू इच्छितो की मी रात्रीच्या मला दोन एक दीड तास मी मॅथला सॉल्व करायचे प्रयत्न करते, कारण की अंकगणित कोणते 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 कोणतेची उत्तरच मला येत नाही, म्हणजे उत्तरच त्याचे मॅच करत नाही. तर म्हणून मी अंकगणिताची छत्रपती संभाजीनगरहून पुस्तक आणली आहे आणि रिजनिंग तर खरंच त्याचे उत्तर आपल्याला येतात, तर म्हणून मी ते आणले नाही. आणि थोडंसं आर्थिक प्रॉब्लेम असल्यामुळे ते थोडासा मी घेण्यात घेतली नाही. आता मी पी वाय क्यू बघत आहे पी वाय क्यू बघत आहे म्हणजे मागच्या वेळी कोणते प्रश्न आलेले आहेत तेच टॉपिक आपल्याला रीड करायचे आहे. तर मी कोळंबे सरांची अर्थशास्त्राची बुक आहे माझ्याकडे आणि मी चार बुक आधीच छत्रपती संभाजीनगरमधून आणलेले होते, तर तेच आता रीड करत आहे. मागच्या वेळी एक दोन वेळा एक वेळा रीड झालेले आहेत पुस्तक, पण आपण म्हणतात ना, जर आपण कंटिन्यू जर रीड केलं तर खरंच त्या गोष्टी पहिले एक दोन वेळ रीड केल्यावर समजत नाही, नंतर वा वारंवार म्हणजे त्याला वारंवार वाचत राहिल्यावर आपल्याला खरंच त्या गोष्टी समजतात. तर आता मी दहा ते एकच्या दरम्यान आपल्याला त्या वेळेत मला दुसरे कोणतेच काम करायचे नाही, फक्त अभ्यास करायचे आहे. म्हणजे आपल्याला ती तीन घंटे तरी आपल्याला मिळतात. आणि मग एक वाजता माझा लहान मुलगा येतो आणि दोन वाजता माझा मोठा मुलगा येतो, तर त्या वेळेत मला उरलेले जे काम आहेत घरचे ते कामं करायचे आहेत आणि मग थोडा वेळ मिळेल तर बाकीच्या दुसरा सब्जेक्ट हातात घ्यायचे आहे. आपल्याला असं ठरवायचे आहे की एका दिवसातून दोन सब्जेक्ट तरी झाल्या पाहिजे. म्हणजे आता मी अर्थशास्त्र हातात घेतले तर माझे अर्थशास्त्र झाल्यावर मला थोडासा बोर वाटला तर मी मॅथ घेणार आहे, कारण की कसं आपल्याला तेच तेच आणि मी टार्गेट घेऊन अभ्यास करत आहे. टार्गेट म्हणजे कसा की माझे जसं एकपासून तर पन्नास या साठ पेजेस रीड झाल्या पाहिजे. म्हणजे टॉपिक आता मी ना एकपासून तर सहा टॉपिक रीड केले आहे. एक आहे मूलभूत संकल्पना होती अर्थशास्त्रामध्ये आणि शेवटची मानव विकास I think, तर तेच रीड केले आणि राष्ट्रीय उत्पन्न तिसरा टॉपिक होता, तर हे अर्थशास्त्रामधून मी रीड केले आहे. तर तिथले मी आधी रीड केले होते, तर थोडा खरंच लक्षात आले, तर मी उद्यासुद्धा अजून तेच रीड करीन, जेणेकरून आपले जास्तीचं रिव्हिजन करायचा प्रयत्न करायचे आहे आणि नंतर तिसरा टॉपिक म्हणजे तिसरा सब्जेक्ट घ्यायचा आहे. तर मी रात्रीच्या वेळी नऊ नऊ वाजता स्वतःचा विचार केला आहे की मी विज्ञान घेणार आणि नंतर मग एक तास मिळेल तर मी मॅथ्स सॉल्व करेन, जेणेकरून आपल्या एका दिवसात तीन सब्जेक्ट झाले पाहिजे. जर आपण कंटिन्यू वारंवार एकच सब्जेक्टला दोन दिवस घेतो तर आपल्या डोक्याच्या बाहेर जाते. तर अशा पद पद्धतीने आपल्याला गृहिणीला अशा पद्धतीने आपला अभ्यास करायचा आहे. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेल तर तुमच्या एक लाईक खरंच दुसऱ्या व्यक्तींना पाठवण्याची, यूट्यूबवाले दुसऱ्या व्यक्तींना पाठवण्याची डिमांड करतात. म्हणजे जर जी गृहिणीला गृहिणी ज्या गृहिणीची इच्छा आहे अभ्यास करायची आणि त्यांना समजत नाही कशा पद्धतीने आपण अभ्यास करा, जर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोचला तर खरंच इथून काहीतरी त्यांना शिकायला मिळेल. आणि मला खरंच मनाला खूप छान वाटेल की कोणीतरी इथून त्यांना काहीतरी शिकायला मिळत आहे. ते मी रात्रीचे कन्सेप्ट बेसिक कन्सेप्ट होते, जसा नैसर्गिक संख्या, नैसर्गिक संख्यामधून जी त्याचे सूत्र दिले होते सचिन ढवळे सरांच्या पुस्तकमधून, तर सचिन ढवळे सरांचे पुस्तक खूप इझी वाटते मला, तर मी तिथूनच अभ्यास करत आहे. आणि ते झाल्यावर मी सॉल्व झाल्यावर आता मी ठेवत आहे, कारण की एक वाजत आहे आणि मी तुम्हाला टायमिंगसुद्धा सांगत आहे, कारण की मग माझा मुलगा येणार आहे आणि मग बाकीचे कामं आहेत. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत, तोपर्यंत ठीक आहे, चला बाय. बघा टायमिंग, चला.